गोपीचंद पडळकर यांचं वक्तव्य शंभर टक्के चुकीचं, शंभूराज देसाई. भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटील यांच्याबद्दल केलेलं वक्तव्य शंभर टक्के चुकीचं असल्याचं मंत्री शंभूराज देसाई यांनी म्हटलेलं आहे. राजकारणात बोलताना टीका होते, उणी दुनी काढली जातात, पण पडळकरांनी जो शब्द वापरला तो आम्ही देखील बोलू शकत नाही. जयंत पाटील यांच्या व्यक्तिमत्वावर ताशेरे ओढणारी टीका आम्हाला खटकलेली आहे, हे बिलकुल योग्य वाटत नाही, असं शंभूराज देसाई यांनी म्हटलेलं आहे.
आता व्यक्तिगत शंभूराज देसाई म्हणून जर या ठिकाणी आपण म्हणाल तर गोपीचंद पडळकरांचं वक्तव्य शंभर टक्के चुकीचं आहे. राजकारणात बोलताना टीका जरूर करा, एकमेकांची उणीदुणी राजकीय जरूर काढा, पण जो शब्द पडळकरांनी वापरला तो शब्द आम्ही बोलू सुद्धा शकत नाही. अशा पद्धतीचा उल्लेख व्यक्तिगत त्यांच्या व्यक्तिमत्वावरती ताशेरे ओढणारा अशा पद्धतीनं जो गोपीचंद पडळकरांनी वापरला तो मला म्हणजे मी बिलकुल आम्हाला तो ते खटकलेलंच आहे, बिलकुल योग्य नाही. आणि जरूर ते शेवटी आमच्या महायुतीमधले एका पक्षाचे आमदार आहेत, विधिमंडळातले आमचे सहकारी ते आहेत, तसे माननीय जयंत पाटील साहेब सुद्धा आहेत, पण या बाबतीत अशा पद्धतीचं वक्तव्य राजकीय टीका करताना लोकप्रतिनिधींनी करणं योग्य नाही, एवढंच मी सांगेन.
Bureau report, S B N Marathi, Satara.